तर राज्यभरात प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर मतदान प्रक्रिया देखील पार पडलेली आहे. गेल्या महिनाभरापासून सुरू असलेली धावपळ, ताणतणाव यातून सर्वजण मुक्त झालेले आहेत. आता चिंता आहे ती निकालाची. तर याविषयी सोलापूर दक्षिणचे भाजपचे उमेदवार Subhash Deshmukh यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
दक्षिण सोलापूर मतदारसंघाचे भाजपाचे जे उमेदवार आहेत सुभाष बापू देशमुख यांच्याकडे आलो आहोत. तसं तर ते माजी सहकार मंत्री सुद्धा आहेत. बापू, काय सांगाल, प्रचार यंत्रणा थांबलेली आहे, मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आज दुसऱ्या दिवशी तुमचं काय सुरू आहे?
मी प्रथम मतदारांचं मनापासून आभार मानतोय की त्यांनी आपला हक्क मतदान करून बजावलेला आहे. त्याचबरोबर माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचं विशेष आभार मानलं पाहिजे. गेली पंधरा तीन आठवड्यापासून त्यांनी आपल्या प्रपंचाकडे लक्ष दिलं नाही, संसारात काय चाललंय, काय कमी आहे, काय अडचण आहे पाहिली नाही. केवळ एकच ठरवलं की महायुतीचं आपल्याला सरकार आणायचं आहे आणि आपला लोकप्रतिनिधी निवडून आणायचा आहे, ह्याच्यासाठी अहोरात्र झटत होते. आणि म्हणून काल मतदान झालेलं आहे. आज त्यांना कोणत्याही प्रकारचा मी त्रास दिलेला नाही, बोलावलेला नाही, कुणाला फोन करून सुद्धा विचारलं नाही तुझ्या गावात तुझ्या बूथवरती काय झालंय. त्यांना मला आज रिलॅक्स असावं, त्यांच्या परिवारात त्यांना एन्जॉय करावा आणि त्यांनी एन्जॉय केलं म्हणून मलाही आनंद वाटायला लागलेला आहे. मी निवांत एकटाच बसलेलो आहे.
खरं तर बापू, हा मोठा हॉल आहे आणि या हॉलमध्ये आपण गावाकडची माणसं देखील आपल्याकडे एक दोन भेटण्यासाठी आले, त्यांच्यासोबत गप्पा मारत बसताय. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा ताण कमी करताय?
मला असं वाटतं की त्यांनी आज सहज डोकावलं की बापू आहेत का, आहेत म्हणल्यावर येऊ का, म्हणले माझं काही काम नाही, गप्पा मारायला येतो, या मग. आलेले आहेत ते गप्पा मारायला.
खरं तर आता तुमचं भवितव्य हे मतपेटीत बंद झालेलं आहे आणि आता दोनच दिवसात निकाल सुद्धा लागणार आहे, त्याबद्दल काही चिंता?
मला असं वाटतं की मला जी शिकवण मिळालेली आहे, फळाची अपेक्षा न करता काम करायचं शिकवलेलं आहे आणि मी माझं कर्तव्य केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये काम केलेलं आहे, निवडणुकीच्या काळातसुद्धा प्रचार वगैरे सगळं केलेलं आहे. मी माझं काम केलेलं आहे. मतदान होईपर्यंत, म्हणजे सकाळी मतदान केल्यापासून ते संध्याकाळी मतपेट्या बंद होईपर्यंत सुद्धा मी प्रवा म्हणजे मतदान केंद्रावरतीच भेटून सर्व कार्यकर्त्याचे आभार मानून आज आलेलो आहे. मी माझं कर्तव्य केलेलं आहे. आता फळ त्यांच्या हातात आहे, ते काय असं द्यायचं ते ईश्वर देईल आता.
कॅमेरामॅन विजू आवटेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, सोलापूर.
Zee twenty-four Taas.